नमस्कार, आरोग्यदूत न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी आहे तुमच्यासोबत नरसिंग भुरे. भडगाव तालुक्यातील पिंपरखेड जवळ रात्री 3 वाजेच्या सुमारास चार गावठी 20 जीवन कारतूस विनापरवाना घेऊन येताना मध्य प्रदेश येथील तरुणावर भडगाव पोलिसांनी मध्यरात्री मोठी कारवाईत 1,70,000 रुपयाची मुद्देमाल सहित आरोपीला अटक करून गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई भडगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश मस्के, police head constable Parveen Pardeshi, police head constable Nilesh Brahmankar, police constable Mahendra Chavan, police constable Sandeep Sonawane अधिकने केली. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी पोलीस कॉन्स्टेबल प्रवीण परदेशी यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलं आहे की दिनांक 8 रोजी रात्री 3 वाजे सुमारास भडगाव ते एरंडोल रोडवर पिंपरखेड गावच्या अलीकडेच आरोपी सुनील बिलदार बारेला, वय 35, राहणार उमरटी, तालुका बारला, जिल्हा बडवाणी, मध्य प्रदेश हा चार गावठी बनावटीचे पिस्टल व 20 जिवंत कारतूस, यामध्ये 25,000 रुपये की एक गावठी बनावटीचे पिस्टल कट्टा, 30 लोखंडी मॅगझिन असलेला समोर गोल बॅरल व मुठीच्या दोन्ही बाजूस काळ्या रंगाची प्लेट, 20,000 रुपये गावठी बनावटीचे पिस्टलचे 20 जिवंत कारतूस, 50,000 रुपये, बजाज प्लॅटिना कंपनीचे क्रमांक MP 46 ZB 4762, 300 रुपये की हिरवट रंगाची बंग, तीवर इंग्रजीत बॅग गिअर लिहिलेले, एकूण 1,70,300 रुपये पे विनापरवाना कब्जात बाळगताना मिळून आला. म्हणून भडगाव पोलीस स्टेशनने गुरु नंबर 10/10/2025 शस्त्र अधिनियम 1959 कलम 3-25 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश मस्के व PSI Sushil Sonawane, Sandeep Sonawane, Parveen Pardeshi, Nilesh Brahmankar, Mahendra Chavan हे करीत आहेत. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.